अंतर्गत सगळ्या गावांमध्ये केबल टाकण्याचं काम चालू आहे, नाही का? तर मग आता तुम्हाला माहिती पडलं असेल की म्हणजे जे रायपूर वगैरे त्या साईडला आहे, श्रावणी वगैरे त्या साईडला आहे, त्या गावात केबलचं काम पूर्ण झालेलं आहे. तर मग आपल्याकडे काही ठिकाणी केबल टाकली होती कोलद्या गावामध्ये, भरपूर ठिकाणी आपल्या आता माझ्या आपल्या अंतर्गत ग्रामीण एकच्या अंतर्गत जेवढे गाव आहे त्या सगळ्या गावांमध्ये केबल मंजूर आहे. म्हणून असं नाही की तुमच्याच गावाला आपण अन्याय करतोय, असं काही नाही. पहिले फक्त तुमच्या गावात चालू झालेली आहे, आता केबलचं काम पूर्ण झालेलं आहे, नाही का तुमच्या गावात. तर मग जेवढ्यांचे कनेक्शन जुने होते, म्हणजे जुने जे कनेक्शन होते त्या कनेक्शनच्या अंतर्गतही तुम्हाला कनेक्शन भेटू शकतं. कारण कसं आहे आता म्हणजे ते डायरेक्ट टाकून वापरताय किंवा हे म्हणजे केबल टाकल्यामुळे ते बंद करावं लागेल बा, असं त्याचा अर्थ होतो. मग त्याच्यासाठी कसं तुम्हाला जुनं कनेक्शन होतं तुमचं, तर ते कनेक्शनचं बिल कंप्लीट करून नवीन जे डिमांड वगैरे आहे, म्हणजे नवीन कागदपत्र लागतील तुम्हाला, काय डिमांड लागेल, त्या तुमच्या काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठीच मी आलेलो इथं. मग आता जे नवीन म्हणजे तुम्ही जे केबल टाकली तर त्याच्यासाठी तुम्हाला नवीन कनेक्शन घ्यावं लागेल. नवीन कनेक्शनसाठी तुम्हाला कागदपत्र लागतील. कागदपत्र काय काय लागतील तुम्हाला, तर त्याच्यासाठी तुम्हाला नवीन ऑनलाईन ॲप्लिकेशन करावं लागेल. त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड नमुना 8 आणि तुमचं जर दारिद्र्य रेषेखाली असेल, BPL असेल तर BPLचा दाखला आणि टेस्ट रिपोर्ट, असे 4-5 डॉक्युमेंट लागतात. आणि त्याच्यासाठी डिमांड आहे 700-800 रुपये डिमांड लागेल तुम्हाला फक्त, बाकी जास्त काही लागणार नाही. आता तुमच्या गावातला जो आहे ना रणजित, याला सांगितलेलं आहे मी की कसे कसे डिमांड करायची, काय करायचं, कोणकोणते डॉक्युमेंट घ्यायचे, म्हणजे तो तुम्हाला पूर्ण सहकार्य करून म्हणजे त्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती देऊन पूर्ण मदत करेल बुवा. तर काही प्रॉब्लेम आले तर तुमचं म्हणजे वायरमन आहे साळुंके आणि तो रणजित आहे, त्याला पूर्णपणे विचारून घ्या, त्यांना पूर्णपणे मी मार्गदर्शन केलं आहे. कारण साहेब आले होते माझ्याकडे 2 दिवसाआधी की केबलचं काम चालू झालेलं आहे म्हणे. साहेब म्हणे लगेच नका चार्ज करू म्हणे, नाही तर मग लोकांना कसं अंधारात राहावं लागेल, नाही तर मग कसं डिमांड घेण्यासाठी 2 दिवस सवलत द्या. आता आम्हाला सांगताय की चार्ज करा चार्ज करा, पण मग कसं आता आपण बी तुमच्या समस्या समजून घेऊन नाही का, तर त्या पद्धतीने आपण उपाययोजना केलेली आहे, 2-3 दिवस दिलेले वरती नाही का. तर मग तुम्ही लवकरात लवकर जेवढं होईल लवकरात लवकर आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. म्हणजे लवकरात लवकर काय त्या म्हणजे डिमांडचे जे प्रोसिजर आहे ते पूर्ण करा म्हणजे तुम्हाला लवकर डिमांड भेटेल आणि लवकरात लवकर मीटर लागेल. अजून कोणाचे काही प्रश्न असेल तर विचारा.
साहेब, मीटर कसं आहे, रिडिंग करत नाही.
हां, हो हो
रिडिंग करत नाही, डायरेक्ट बिल देतात. मग 10,000, 15,000, 20,000 असं बिल येतं, म्हणून ते थकीत राहतात. मग मीटर काढले गेलेलं आहे, त्यांचं कसं काय?
हो, बरोबर आहे. नाही, आता जे ज्यांचे जे 10,000 15,000 जे मीटर काढलेले आहे तर त्यांची मी लिस्टही प्रोव्हाइड केलेली आहे नाही का. आपले जे वायरमन साहेब आहे साळुंके, त्यांच्याकडे लिस्टही दिलेली आहे. मग कोणाकोणाचं कसं कसं बिल आहे, कोणाचे किती आहेत, म्हणजे कोणाचे 10 असतील, 15 असतील, 20 असतील, त्या हिशोबाने. तर आपल्याकडे म्हणजे महावितरणच्या अंतर्गत अभय योजना पण चालू झालेली आहे. अभय योजनेच्या अंतर्गत काय होतं की तुमचं जे बिल आहे त्याच्यावर तुम्हाला ते 30 ते 40% सूट भेटून तुम्हाला ते भरून त्याच नावाने कनेक्शन घेता येतं परत. म्हणजे तुमचं ज्या नावाने तुमच्या स्वतःच्या नावाने कनेक्शन असेल, वडिलांच्या नावाने असेल, तर तुम्हाला त्याच नावाचं कनेक्शन भेटतं, 30 ते 40% सूट भेटते. म्हणजे समजा तुमचं 10,000 रुपये बिल आहे, तुम्हाला त्याचे 4-5 हजार रुपये सूट भेटून त्याच नावाने कनेक्शन भेटतं.
त्याच नावाने मीटरही भेटेल, त्याच नावाने कनेक्शन भेटेल.
रीडिंगचं साहेब.
म्हणजे फक्त रिडिंगचा विषय कसा आता तुम्हाला सांगतो, म्हणजे रिडिंगचा मुद्दा मलाही मान्य आहे, मलाही जास्त बिल आलं, मी MSEBच्या ऑफिसवर बोंबलत जाईल, आरडाओरडा करेलच नाही का. पण विषय कसा आहे रिडिंगचा, आता सगळीकडेच तुम्हाला माहिती आहे की बुवा मीटर नाही कोणाकडे, म्हणजे आपल्या ग्रामीण भागात तरी कोणाकडे मीटर नाही. त्याच्यामुळे कसं आहे, रिडिंग घ्यायला कोणी इच्छुक नाही होत. म्हणजे जे रिडिंगचे आपले जे रिडिंग घेतात त्याच्यासाठी बी एजन्सी असते, लोक असतात, पण ते मीटर नसल्यामुळे, म्हणजे ग्रामीण भागामध्ये मीटरच नसल्यामुळे रिडिंग घेण्यासाठी कोणी राहत नाही. मग आता कसं आहे, जसं जसं आपल्याकडे केबलचं काम होईल, जसे जसे लोक मीटर घेतील तसं तसं रिडिंगचं कामही म्हणजे व्यवस्थित सुरळीतपणे चालू होईल, याचं मी सांगतो तुम्हाला. म्हणजे कसं ग्रामीण भागात मीटर नसल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे की बुवा 90% लोकांकडे मीटर नाही येत आज, म्हणजे त्यांना काही जास्त बिल आलं असेल, कोणाचं काही कारण असेल, गाव सोडून गेले, त्याच्यामुळे ते मीटर जमा झाले बुवा. पण मग कसं आहे ते म्हणजे रिडिंगचा हा प्रॉब्लेम आहे की बुवा ग्रामीण भागात मीटर नसल्यामुळे ते रिडिंग जास्त प्रमाणात होत नाही.
नाही, कसं आहे पूर्वी कसं तुमचं कर्मचारी राहायचं ना, तेच रिडिंग घ्यायला यायचं मंथली.
म्हणजे कसं आहे आता
तेच पण आता कसं कॉन्ट्रॅक्टवाल्याला दिलं, कॉन्ट्रॅक्टवाला कधी 3 महिन्यांनी 4 महिन्यांनी येतो, मग ते 3-4 महिन्याचं एकदाच बिल येऊन जातं ते.
हो हो हो. बरोबर आहे ना.
मग त्याच्यामुळे ते जास्त दिसतं. असं कसं आहे, महिना टू महिना राहिलं मग ते आम्हाला बी जड जात नाही असं.
नाही, आणि आता तुमच्या गावाचं केबल चालू झाली, सगळं व्यवस्थित झालं ना, तर म्हणजे कसं 2-3 महिने थोडा प्रॉब्लेम होईल तुम्हाला, म्हणजे रिडिंग जास्त आली, असं झालं तसं झालं, पण मग ते 2-3 महिने सुरळीत व्हायला ते म्हणजे तो वेळ लागेल बा सुरळीत होण्यासाठी. असं नाही की लगेच बुवा एकाच महिन्यात चालू झालं, कसं कारण कसं संख्या जास्त असल्यामुळे थोडं 2-3 महिने वेळ लागेल त्या गोष्टीसाठी. रिडिंग व्यवस्थित कोणाची जास्त पडली, कोणाची कमी पडली. पण कसं आहे, BPL म्हणजे तुमचं दारिद्र्य रेषेखाली असेल तर तुम्हाला 25-30 युनिटचंच बिल येतं, जास्त त्या युनिटचं बिल येत नाही. आणि जर BPLच्या वर असेल तर तुम्हाला 50-60 पर्यंत जातं, त्याच्यावर जात नाही तुम्हाला बिल. अजून काय असेल प्रश्न तर विचारून घ्या.
काय केला काय शंका?
सर.
आता याला कसं बघा, हे मागच्याच आठवड्यात केबल चार्ज करणार होते, म्हणजे तुम्हालाही माहिती असेल केबल टाकले गेली, चार्ज करण्यासाठी सांगितलं होतं, आले होते चार्ज करण्यासाठी.
यही बोले
सांगितलं की 2-3 दिवस मुदत द्या सगळ्या लोकांना, तुम्ही या आमच्या गावात 2-3 दिवसात हे नाही होणार काय म्हणतात
फॉर्म भरायचं वगैरे.
नाही. मग तुम्ही आता तुम्ही जेवढ्या लवकर फॉर्म म्हणजे फॉर्मसाठी अप्रोच कराल, ज्यांना कनेक्शन नाही, ज्यांच्याकडे मीटर नाही. आता मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले, काय काय डॉक्युमेंट सांगितले तुम्हाला ऑनलाईन करावं लागेल, ऑनलाईन तर तो करून देईल. हां, त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड आहे, आधार कार्ड प्रत्येकाकडे राहतं, नमुना 8 तुम्हाला ग्रामपंचायतमधून मिळेल. हां, त्याच्यानंतर दारिद्र्य रेषेखाली असेल तर ते BPLचा दाखला द्या, BPLचा दाखला तुम्हाला ग्रामपंचायतमधून मिळेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे टेस्ट रिपोर्ट, टेस्ट रिपोर्टही तुम्हाला ऑफिसमध्ये म्हणजे आहेत, भेटून जातील. हे चारच गोष्टी लागतात तुम्हाला.
सर, माझं म्हणणं असं आहे, जेव्हा लाईट बिल तुम्ही तिथे काढून देतात, तुमचे जे कर्मचारी आहेत याच्यावर बाकीच्या लोकांच्या घरी पोहोचत नाही, तेव्हा थकबाकी होऊन जातात सर.
हां, बोला ना. हो. बिल नाही पोहोचत. नाही
तेव्हा त्यांना माहीत नाही राहतात.
बिल पावती
तर बिल पावती तिकडून निघते ना, तेव्हा घरी घरी पोहोचवायला पाहिजे असं.
नाही, आता कसं आहे आपल्याकडे की आता आपण नाही का जो तिथला जनमित्र आहे, तिथला जो वायरमन आहे त्याच्याकडेच आपण सगळे बिलं देऊन देतो गावातली.
हो हो. नाही, एखाद्या टायमाला असं.
जसे आता कोलद्या गावात त्यांच्याकडे कोळदा आहे किंवा सुळी वगैरे ते गाव आहे, ते सगळे बिल आपण त्यांच्याकडे देऊन देतो.
हो हो. हो. हां.
आणि त्यांना कसं 2-4 दिवस इकडे तिकडे होतात, पण ते वेळोवेळी वाटतात ते बिलं.
नाही नाही नाही, चालेल, ते 2-3 दिवस तर काही नाही, पण पोहोचायला पाहिजे असं आम्हाला.
हां, नाही, बिल वेळेवर पोहोचतील.
हो हो हो.
हो,
नाहीतर पोहोचलं नाही मग 3-4 महिन्याचं आहे.
कारण मी आले आता मला येऊन 4 महिने झाले, मी आल्यापासून तरी बिल पोहोचलं नाही अशी कंप्लेंट कोणाची झाली नाही.
हो.
म्हणजे मी व्यवस्थितपणे त्यांच्या हातात तो फॉलोअप घेऊन नाही का पूर्ण प्रिंट आणेपासून तर त्यांना वाटेपर्यंत त्यांना विचारा की त्या गोष्टीसाठी किती फॉलोअप राहतो.
नाही नाही, आता नाही, पूर्वीचे सांगतो मी तुम्हाला. हां हां. हां.
कारण कसं बिल तुमच्या हातात पोहोचलं तर तुम्हाला प्रॉब्लेम होत नाही.
हो हो. हो हो.
साहेब तारीख गेली, साहेब व्याज आलं, साहेब लागून आले, हे गोष्टी होत नाही, नाही का.
हो हो.
3-4 दिवस इकडे तिकडे होतील, पण असं नाही होणार की एकदम 20 दिवस लेट झाले, 15 दिवस लेट झाले.
हो
नाही तर बिल पूर्णपणे वाटप होतात आपल्याकडे.
हो, चालेल सर. काय राजे एकदा काय आखा का?
साहेब, शेतकऱ्यांचं कसं आता सरकार सूट सांगून राहिलं शेतकऱ्यांचं
बरोबर आहे.
नाही, शेतकऱ्याचं कसं आहे की आता
त्यांचं काय आहे, म्हणजे आम्ही त्या आशेवर आहे की सूट झालेलं आहे, आम्ही त्या आशेवर आहे. तर ते आता तुमची प्रोसिजर काय आहे ते आमच्यापर्यंत काहीतरी आम्हाला साबूत पाहिजे असं.
नाही, त्याचं आता सूट झालेलं ते त्यांचं GR आला, कसं झालं, पण ते कसं मध्ये निवडणुका लागल्यामुळे ते आमच्यापर्यंत अजून काय त्याच्या सूचना आल्या नाही, काय करायचं नेमकं, की त्यांना भरायला लावायचं नाही भरायला लावायचं, या आमच्यापर्यंत अजून सूचना नाही आल्या. म्हणून मग ते मी असं फिक्स नाही सांगू शकत की बुवा काय त्याचं होऊ राहिलं. सध्या बिलं दिसत नाही आम्हालाही, म्हणजे तुमचे जे बिलं जनरेट होता ते दिसत नाही आम्हालाही सध्या सिस्टीमला ऑनलाईन पूर्ण महाराष्ट्रात कुठे दिसत नाही ते बिलं, त्याच्यामुळे त्यांच्या सूचना आमच्यापर्यंत आले नाही, त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही फिक्स तुम्हाला काही.
डायरेक्ट खाली वय दाखी देखाव जा.
काय की आपण डिमांड पण आहे. मी काय काय सांगतो साहेब, आता रणजित आहे, समजा डिमांड ऑनलाईन करायला टाइम लागेल, थोडा टाइम लागेल, बरोबर?
हां, बोला ना. हां हां हां.
आपण एक समजा एक लिस्ट बनवलं, आता ज्याचं समजा इथे 100 लोक आहे, 50 लोकांना डिमांड भरायची आहे, एक यादी बनवली, डॉक्युमेंट्स वगैरे दिलं तर चालेल का तसं?
नाही, तसं चालेल, पण कसं केबल चार्ज झाल्यावर म्हणजे आता जे डिमांड घेतील मीटर भेटेल त्यांनाच मीटर भेटेल बुवा, असं होऊन जाईल.
हा, नाही, ते तेच ना, तेच ना, तेच ना. आता बघा, नाही नाही नाही, माझं सांगण्याचा हेतू तो नाही आहे.
बाकीचे अंधारात राहतील, मग त्याचा अर्थ तो होऊन जातो, असं होऊन जाईल.
आता हे डिमांड सगळ्यांना घ्यायचं आहे, उदाहरणार्थ सगळ्यांना घ्यायचं आहे, पण ऑनलाईन करायला आपल्याला 2 दिवस 4 दिवस लागतील.
हां हां.
पण एक आपण समजा आता रणजित आहे, आपल्या गावातला पोरगा आहे, त्याला जर आपण ते डॉक्युमेंट्स दिलं, जो डिमांड आहे ते पैसे दिले, यादी आपण बनवून घेतली
हम्म, हम्म.
एक फाईल सारखी साहेब.
तर हा तर चालेल का तसं मग?
नाही, चालेल ना, चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा, म्हणजे आपण आम्ही रणजित आहे, आपण गाव में न्यायला पैसा दे देवनो, डॉक्युमेंट्स आहेत ते दे देवनो, आती आपो एक ही समजी लेनु की आपो डिमांड पावती निंगी आली है की आपो ती कनेक्शन ली सकता है, ते फाचा इला ऑनलाईन की नेला डिमांड पावती नी केट भी लेला की लेणार आहे की.
म्हणजे कसं माझं कसं, नाही, आणि रणजितलाही कसं सांगितलं मी की आता तुम्हाला या गोष्टीसाठी नवापूरला यावं लागेल, कारण गावामध्ये तुमचं ही सुविधा उपलब्ध नाही, कोणाला माहिती नाही, त्याच्यामुळे तुम्हाला नवापूरला यावं लागेल. तो तुमच्या गावातला जे MSEB मध्ये काम करतो, त्याच्यामुळे त्या म्हणजे तुमच्या गावातला जे तुम्हाला व्यवस्थितपणे समजून सांगेल, नाही का? आणि तुम्हाला जवळच्या जवळ तिकडे यायची गरज नाही पडणार. जवळच्या जवळ तुम्ही याल, त्याच्याकडे डॉक्युमेंट द्याल, ऑनलाईन अर्ज कराल, तो डिमांड देईल. म्हणजे 2 दिवसात देईल, लगेच नाही देणार, 1-2 दिवसात देईल.
एक मुदत मागणार.
तर मग तुम्हालाही सोयीस्कर होईल आणि त्यालाही सोयीस्कर होईल.
सगळं गाव घेणारच आहे, कारण कोणी अंधारामध्ये राहणार नाही.
हा, नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे. ॲक्च्युली याचा अर्थ आम्ही कसं सांगतोय, 1 तारीख तुम्ही निश्चित करा की 15 एक दिवस तरी मुदत द्या, एवढं सगळ्यांसाठी लागणारच आहे. 15 एक दिवस तरी मुदत पाहिजे.
आता विषय कसा झाला, आता एक महिना अगोदरच नोटीस देऊन झाली ग्रामपंचायत की बुवा आता असं तुमच्या गावात केबल सगळ्या ग्रामपंचायत दिली, तुमच्या माझ्याकडे जेवढे येतात तेवढ्या सगळ्या ग्रामपंचायतला दिली की तुमच्या गावात असं असं केबलचं काम चालू होणार आहे, तर तुम्ही गावातल्या ज्यांच्याकडे कनेक्शन नाही त्यांना लवकरात लवकर सांगा की कनेक्शन घेण्यात यावे. आता नोटीस देऊन झाली, आपल्याकडूनही आपण 8 दिवस.